हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे NMMS परीक्षा. परीक्षा आता तुमच्या जवळ आल्या आहेत मित्रांनो. तुम्हाला कुठल्या चुका करायच्या नाहीये त्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ आहे. खूप विद्यार्थी बऱ्याचशा चुका, छोट्या छोट्या चुका असतात, त्याच्यामुळे सुद्धा आपला अभ्यास राहून जातो किंवा मग आपण त्याचं नियोजन करू शकत नाही, असं बऱ्याचशा गोष्टी असतात. त्याच्यामुळे आपण आजचा हा व्हिडिओ बनवलाय की तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, स्टार्ट कसं करायचं आहे. तर त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवलाय की तुम्हाला कुठल्या चुका करायच्या टाळायच्या आहे, ज्याच्याने तुम्हाला थोडीफार हेल्प मिळू शकते आणि एक्झाम मध्ये तुम्ही चांगला स्कोअर करू शकतात. तर त्यासाठी आपण व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघायचा आहे. त्याआधी आपण बघणार आहे आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झाल्या आहेत NMMS ची इयत्ता 8वी करिता, आणि ही बॅच आता सध्या तुम्हाला 1000 रुपयामध्ये मिळून जाणार आहे. 3000ची बॅच आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये मिळून जाणार आहे. तर या बॅचेसचे वैशिष्ट्य असं आहे की तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, ज्याच्याने काय होणार मित्रांनो, तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका स्वतःहून सॉल्व्ह करायची गरज नाही. इथं ह्या बॅच मध्ये तुमच्याकडून ते सगळं सॉल्व्ह करून घेणार आहेत आणि त्याचं विश्लेषण सुद्धा होणार आहे की काय चुकलंय ते सुद्धा तुम्हाला तिथं कळणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स तुम्हाला मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोडची सुविधा असणार आहे की तुमचं कुठलं लेक्चर सुटलं असेल किंवा तुम्हाला ते टॉपिक जमत नसेल किंवा फॅसिलिटी नसेल तुम्हाला परत ऑनलाईन बघायची, तर ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि कधीही ते बघू शकतात. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर होणार आहे. अशा प्रकारच्या बोर्डवरती तुमचे लाईव्ह लेक्चर होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल सोबत समजवल्या जाईल, ते जास्त लक्षात राहण्याचं चान्सेस असतात, म्हणून तुम्हाला डिजिटल बोर्डवरती लेक्चर्स होणार आहे आणि लेक्चर्स अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहे, ज्याच्याने तुमचं कुठलं टॉपिक सुटलं असेल किंवा तुम्हाला ते नसेल कळालं तर ते तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता. तर एवढे सारे बेनिफिट्स तुम्हाला जर 1000 रुपयामध्ये मिळून जात आहे मित्रांनो, तर आणखीन काय हवं? लवकरात लवकर बॅच जॉईन करायला पाहिजे असं मला वाटतं. तुमच्या पुढच्या भविष्याच्या दृष्टीने हे खूप चांगली संधी आहे तुमच्याकडे. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करू शकतात. आणि अजून अधिक काही माहिती विचारायची असेल तरी सुद्धा तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात आणि अधिक माहिती विचारू शकतात. तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे की परीक्षा जवळ आल्या तर आपण काय काय चुका टाळायला पाहिजे.
तर सर्वात आधी आहे, शेवटच्या क्षणी नवीन विषय शिकू नये. म्हणजे तुम्ही जे अभ्यास केला आहे, पूर्ण वर्षभर अभ्यास केला आहे, तर तुम्हाला शेवटच्या क्षणी ते रिवाइज करायचं आहे. ते सोडून तुम्ही नवीन टॉपिक्स घेऊ नका, कारण की जो अभ्यास झालेला आहे तो पण तुम्ही विसरू शकता. तर ते न करता तुम्हाला जे तुम्ही अभ्यास केलेला आहे चांगल्याने त्याला रिव्हिजन करायचं, त्याचं रिव्हिजन करायचं आहे. आणि नवीन टॉपिक जरी तुम्ही घेत असाल तरी त्याच्या मागे खूप जास्त वेळ घालवायचा नाहीये, कारण की ह्या टायमाला जे लास्टचे महिना असतो, लास्टचे डेज असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला रिव्हिजन करणं हे खूप महत्वाचं असतं. म्हणून नवीन ज्या शेवटच्या क्षणी नवीन विषय तुम्हाला शिकायला घ्यायचे नाहीये, नाहीतर ते शिकता शिकता तुम्ही मागचं जे तुम्ही अभ्यास केलेला आहे तो तुम्ही विसरू शकतात. असा आपला पहिला पॉइंट आहे. ही पहिली चूक असते मित्रांनो, खूप विद्यार्थी ही चूक करत असतात. त्यांनी अभ्यास खूप केला असतो पण शेवटच्या क्षणापर्यंत ते अजून काही जे राहिलेले टॉपिक्स आहेत त्याच्यावरती ते अभ्यास करायचा विचार करत असतात, म्हणजे ते करत असतात, पण ते करायचं नाहीये. जेवढा अभ्यास झालेला आहे तेवढा छानपैकी अजून रिव्हिजन करायची आहे. तसंच दररोज थोड्या थोड्या वेळात अभ्यास करा. म्हणजे असं जरुरी नाहीये मित्रांनो तुम्ही 5 ते 6 तास अभ्यास केला पाहिजे. 5 ते 6 तास जरी अभ्यास केला तर तुमचं जर लक्ष त्या अभ्यासामध्ये नसेल तर काही अर्थ होत नाही. म्हणून तुम्ही दिवसाचे 2 ते 3 तास अभ्यास करा, पण असा अभ्यास करा एकदम एकाग्रतेने, त्याच्यामध्ये तुमचं लक्ष असायला हवं. आणि तुम्हाला असे छोटे छोटे टॉपिक्स तेवढ्या म्हणजे 2 ते 3 तासामध्ये तुम्हाला वेळेचं नियोजन करून घ्यायचंय, कुठला सब्जेक्ट तुम्हाला घ्यायचाय ते तुम्हाला तेवढ्या वेळामध्ये कव्हर करायचंच आहे. असं नको व्हायला तुम्ही 5 ते 6 तास बसताय पण त्याच्यामध्ये तुमचा अभ्यासच झाला नाहीये. तर तुम्हाला दररोज थोडा थोडा वेळ अभ्यास करायचा आहे. तुम्ही थोडा वेळ, जेवढा वेळ तुम्ही ठरवलाय तेवढा वेळ करायचाय. आणि वाटल्यास तुम्ही 10 ते 15 मिनिटं थोडंसं फिरून येऊ शकतात, थोडं रेस्ट घेऊ शकतात. माइंड फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला परत बसायचंय अभ्यासाला. माइंड फ्रेश असला मित्रांनो की अभ्यास आपल्याला लवकर लक्षात राहतो. म्हणून दररोजचा थोडा थोडा वेळ अभ्यास करायचा आहे. खूप जास्त वेळ अभ्यासाचं काहीही महत्व नसतं. जर तुम्ही करू शकत असाल तर तुम्ही करायचं आहे, पण त्यात फक्त अभ्यासच असायला हवा, त्यात दुसरं काही म्हणजे तुम्ही जर 5-6 तास करताय पण लक्ष तुमचं त्यात नसेल तर त्या अभ्यासाचा काहीही अर्थ होणार नाही. तसंच तिसरं आहे, सराव प्रश्नपत्रिका सोडवा. जे मागील 3-4 वर्षाच्या पत्रिका असतात, प्रश्नपत्रिका, ते तुम्हाला सोडवायचे आहे. त्याच्याने तुम्हाला प्रश्नांचं पॅटर्न कळणार आहे आणि मोस्ट ऑफ क्वेश्चन्स तुम्हाला त्याच्यामध्ये कव्हर होऊन जातील, जे तुम्हाला एक्झाम मध्ये खूप सोयीस्कर राहील, खूप इझी जातील एक्झाम मध्ये ते प्रश्न सोडवायला. म्हणून तुम्हाला मागचे 3 ते 4 किंवा जास्तीत जास्त तुम्ही 5 वर्षाची प्रश्नपत्रिका हे सोडवायलाच हवं.
तसंच सोशल मीडियापासून थोडं दूर राहा. ऑब्व्हियसली मित्रांनो, आपण आता बघत आहोत की रील्सचा खूप ट्रेंड चालू आहे. आपण मोबाईल घेतल्यानंतर कंटिन्यू रील्स बघतो आणि मोबाईल ठेवायची बिलकुल इच्छा नाही होत. ज्याच्याने काय होतं की आपला अभ्यासाचा जो वेळ आहे तो आपण त्याच्यामध्ये डायव्हर्ट करतोय. तर असं न होता आपण सोशल मीडियापासून थोडं लांब राहायचंय. आपली एक्झाम आहे तोपर्यंत आपण तेवढं स्वतःवरती कंट्रोल ठेवायचं आहे आणि अभ्यास करायचा आहे. त्याच्याने तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी खूप बेनिफिट्स मिळणार आहे. म्हणून तुम्ही एवढं तर करूच शकता की सोशल मीडियापासून थोडं तुम्हाला लांब राहायचंय. तसंच झोप आणि आहार व्यवस्थित ठेवा. तुमची एक्झाम आहे मित्रांनो, तुम्हाला असं नाही की कंटिन्यू अभ्यासच करायचा आहे किंवा कंटिन्यू तुम्ही काही वर्क करताय असं नाही. तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे, किती वेळ अभ्यास करायचा आहे, परत लवकर झोपायचं आहे, लवकर उठायचं आहे आणि आहार तुम्हाला संतुलित घ्यायचा आहे. हे सर्व जरी छोट्या छोट्या गोष्टी असल्या पण तरी ह्या खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. तर ह्या सर्व ज्या चुका आहेत, छोट्या छोट्या चुका आहेत, पण याच्याने खूप मोठा इम्पॅक्ट पडतो तुमच्या रिझल्ट वरती. म्हणून तुम्ही हे सर्व लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला झोप नीट वेळेत घ्यायची आहे, आहार चांगला घ्यायचा आहे आणि लवकर झोपायचं आहे, तर तुम्ही लवकर सकाळी उठू शकणार. सकाळचा अभ्यास कधीही लवकर लक्षात राहतो. तसंच शेवटचं आहे, स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. ऑब्व्हियसली तुम्ही एक वर्षभर त्याची स्टडी केली असणार आहे. स्टडी केली याचा अर्थ तुम्हाला ती गोष्ट येते, पण तुम्ही घाबरत असणार की नाही मला जमणार नाही किंवा माझा पेपर होईल की नाही. हे सगळ्या गोष्टी तुम्ही विचार करायचाच नाहीये. तुम्हाला फक्त एक विचार करायचा आहे, मी अभ्यास केला आहे आणि मला हे गोष्टी सगळ्या येणार आहे. बस फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा आहे की हो मी करणार आहे, मला हे सर्व येतं. एवढ्या विचाराने तुम्हाला फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची आहे. बस एवढ्यावरती तुमची पूर्ण एक्झाम खूप चांगली जाणार आहे, ही 100% गॅरंटी आहे. तर तुम्ही एवढ्या चुका करायचं टाळा मित्रांनो. जरी छोट्या वाटत असल्या तरी खूप महत्वाचे आहे तुमच्या मार्क्स स्कोर करायला, सर्व गोष्टींसाठी हे कारणीभूत ठरू शकतात. म्हणून तुम्ही याच्यावरती लक्ष द्या आणि व्हिडिओ तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच जसं तुम्हाला मी सांगितलं, आपल्या बॅच नवीन बॅचेस स्टार्ट होऊन गेलेल्या आहेत आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. जर तुम्ही स्वतः नाही करू शकत तर तुमच्याकडून करवून घेतलं जातं बॅचमध्ये. तर ह्यासाठी तुम्ही बॅच जॉईन करू शकता.
जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण सुद्धा होणार आहे. Test series, E book, notes मोफत मिळणार आहेत आणि सगळं तुमच्या जे बेनिफिट्स आहे खूप चांगले आहे. फक्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच मिळणार आहे, तेही पूर्ण वर्षासाठी. जरी तुम्ही पुढे ह्या चा अभ्यास करणार असणार ह्या परीक्षेचा, तरी तुम्ही आता बॅच जॉईन केली तरीही काही हरकत नाहीये. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात, अधिक माहिती विचारू शकतात. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.